नमस्कार, मी Geeta Haldankar. माझ्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. फ्रेंड्स, आत्ता मी निघाले मुंबईला जायला आणि तयारी करते. माझी मैत्रीण आहे ॲडव्होकेट रुपाली शेट्टी, तिने ही सारी लिस्ट दिली आहे मला, काय काय माझ्यासाठी घेऊन ये म्हणून. तर सगळी तयारी चाललेली आहे. मच्छी घेते मी आज, मच्छीचा वार आहे. आणि आमच्या एरियामध्ये कसं दोघी बसतात मच्छीवाल्या, तर आज दुसरी आलेली नाही आहे, एकच आली आहे मच्छीवाली. तर म्हटलं थोडंसं मच्छी घेऊया, म्हणजे डब्यातून जाताना पण फ्राय वगैरे करता येईल. चला मच्छी घेऊया. <laughs> हो बसली आहे गावची लाल परी. लाल परी बोलते. ही मच्छी आहे, ही आपल्या समुद्रात पागलेली आहे. कोण जातं तुमच्याकडे पागायला? तुमच्या घरातले?
एकच घेतो.
हो का? पण इकडे इकडेच पागलेली आहेत ना ही मच्छी. मस्त मस्त. आज बघा मांदेली आहे. हे काय गोबरे ना?
तांबूस.
तांबोशी. ही तांबोशी आहे, बोईर आहे ना?
बोयर बोयर
इकडे शेरवा बोलतात ना हे. हे इकडच्या समुद्रात ना पागलेली आहे. आणि ही कसली कापली आहे?
ते चांगो.
चांदगो आहे. हा चांदगा पण छान लागतो ना टेस्टीला, टेस्ट चांगली लागते ना.
तोच गेलो ना. नेलं नाही.
हां, आईने नेलाय काय? हा मोठा आहे हो शेरवा, हा जरा काढा, केवढा मोठा आहे हा शेरवा. हम्म, मस्त मस्त. हम्म, ठेवा ठेवा. हे कसले गोबरे?
बोबरे.
आणि हे
ते ताज.
ताऊच. आणि हे आतमध्ये आहेत ते
ते बोबरे गेदर.
गोबरे. हां हां, गेजर पण आहे काय? कुपा दाखवा दे, गेजर दाखवा. गेजर म्हणजे कुपा ना? हा कुपा, कुपा मुंबईला पण मिळतो. हां, मांदेली खूप आहेत आज आणलेली.
होय.
बांगडे पण आहेत वाटतं याच्यात.
नाही.
मग हे काय आहे?
कोकेर आहे ते.
कोकरे, कोकरे. अच्छा अच्छा अच्छा. तुमच्याकडे मांजरं येतात ना चुकता तिकडे, तुम्ही बसता ना इकडे, मांजरं बघा बिचारी. ठीक आहे, मच्छीसाठी मस्त नीट केली आहेत मांदेली. आता मी घेऊन चालले. द्या आता तुम्हाला सर्व बघतील हा, माझे सगळे वकील मित्रमंडळी बघतील तुम्हाला. ऐकलात काय? द्या.
हो या हो या, मी काल पण तुमची आठवण काढली.
होय ना.
हा काय ते हा हा या.
आली काय गीता, आली काय? आई गेली.
काकी आलेत काकी.
मी हा-
ही बघा मैत्रीण कधीतरी उगवते, कधीतरी उगवते, लय भाव खाते भाव खाते, आता उगवलेली आहे.
आणि ती राहिली त्या ह्याच्याकडे, नवीन घर बांधलेलं
हा.
त्यांच्याकडे गेली. म्हणजे साडेसहा झाले तरी आले नाही.
काय मग केक कसा आहे?
तो गेलो
गोड आहे.
गोड आहे, बरं आहे ना?
इकडनं काकांडीवर ना गेलो जत्रात आहे कोणाक नाही काय हे माका
हं.
अश् अश्विनीला नाही तिकडे, मग दुसऱ्या दुकानात
असं बोलत नाही. हो.
काकी केक कसो आहे?
मस्त आता मग
संजयकडे गेला ते. मग मग
काकी केक बरो आहे?
हा.
असे नेहमी येत जावा.
मस्त.
मी मुंबईत ना आले की मग तुमका काय चांगला चांगला खाऊ घेऊन येईन.
हा. हो.
ते काका असायचे त्या काकांना पण आणायची द्यायची नाही का मी. बघा आई मच्छी तळतीये, सार केले मच्छीचं. मांदेलीचं की कसलं आई हे सार? मांदेलीचं. आणि मस्त मुंबईला जाताना मांदेली फ्राय करते. खरं म्हणजे गावाला वेगवेगळ्या प्रकारचे चांगले चांगले मासे मिळतात, पण मांदेली म्हणजे माझा आवडता फिश. कढीपत्ता हे झाड झाड तिला एक झाड पण पाहिजे आणि हे पण पाहिजे रुपालीला.
झाड बघायला बघायला झाड
आता हा तोडता येईल ना? एक झाड मिळेल का? झाड म्हणजे फांदी ला लावल्यावर ती जगेल ना, अशी फांदी पाहिजे तिला.
फांदी नाही जगत ती.
मग ते झाड आहे
झाड आता इकडे नाही आहे, मधात असलं तर असलं तर ते अगं काढायला लागते.
मोड्यावर आहे, ते मोड्यावरून आणायला पाहिजे मग.
एवढी बस काय बस
हा एवढी ते कढीपत्ता बस.
बस ना.
हां तो तिला आता बॅ बॅगमध्ये भरून देईन. मग झाड मोड्यावर काय? इकडे झाड नाही ना छोटं?
असलं तर ते येत नाही ग झाड, खाली असतं.
छोटंसं झाड ना.
हम्म. छोटासा असेल तर.
हम्म. हम्म. ह्याची भरपूर पानं पडतील ना?
हम्म. बस ना एवढी.
बस बस. हम्म. मोडा म्हणजे जिथे आमचं शेतघर आहे त्या विभागाला मोडा असे म्हणतात आणि तिथे खूप सारी झाडं आहेत. हम्म. एवढा बस झाला कढीपत्ता. आता हा मस्तपैकी बॅगमध्ये भरूया. भरून दे मला. हां पिशवीमध्ये. अश्विनीने कढीपत्त्याचं रोप आणलंय रुपालीसाठी.
मोठं होईल का ताई हे?
हो मोठं होईल मस्त. आमच्याकडे अळू बारा महिने मिळतो. आई ही ब- छोटी छोटी पानं कसली ती? हे आलेले हे छोटे छोटं रान आहे ना हे बघ. हे काय ते लि लिली ना? लिली अळू. याची फक्त अळूवडीच बनवायची याची फक्त.
हा, हे अळू वड्याचंच आहे.
याचं अळूचं फतफत नाही बनवू शकत याचं.
येत नाही ते दुसरा.
ह्याच्याकडे आहे, ह्याच्यात आहे फतफत याचं.
हे काय
हे फतफत्याची पानं, फरक काय आहे त्याच्यामध्ये?
मग फरक नाही.
कसा काय?
काळा काळा गोरा माणूस बघ, फरक नाही. हे पान बघ ते पान बघ.
अच्छा, हे सफेद आहेत आणि याचा दांडा चॉकलेटी आहे.
मग ते भाजीच आहे.
कुठलं हे भाजीचं आहे ना?
मग हे बस एवढे.
बस का दे अजून दे, दोन काढ, दोन काढ. बस बस. रुपालीला पाहिजेत गुलबक्षी. सायंकाळी जे झाड असतं ना, सायंकाळी फुलं फुलतात त्याचं, आमच्या विहिरीच्या इथे आहेत ते. तिला पाहिजेत बिया. ह्या ज्या बिया आहेत ना काळी मिरीसारखे असतात. पण आता काय झालं, खूप सारी झाडं होती ती तोडली आणि आता नवीन उगवली आहे, ती छोटी छोटी आहेत. तर पाहूया त्या बिया भेटतात काय. अश्विनी काढते. मिळतं अश्विनी, मिळतात काय? बघू बघू, दाखव. हात हात हातामध्ये दाखव. अजून बघ आहे काय, नाही तर ती माझं डोकं खाईल, खाऊन टाकेल मला.
अगोदर काढले ना ते.
कालपासून सांगितलेलं आहे. अगोदर काढले नाही आहेत बघ ना, तीन चार मिळाले तरी बघ. आणि दो एक दोन छोटी रोपं घे आणि ती त्याच्यात टाक.
भरपूर झाले ते ना ते म्हणून काढून टाकले.
हां, ती आधी तोडली ना आपण.
तिथे भरपूर बिया होते.
हम्म. आता नाही येत ना बिया. सावकाश, नाही तर विहिरीमध्ये पडशील, काम लावशील. बिया मिळत आहेत. हां थांब, आले थांब, बिया गोळा करतोय ते तरी अश्विनीने गोळा केल्या.
थोडं भेटले.
बस झालं जेवढ्या पण मिळाल्या.
बस झाले ना.
बस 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 बस.
येते त्याच्यातले भेटले.
हो, खोबरं.
हम्म आणले आहेत नारळ, दोन तीन नारळ आणले आहेत.
हां हां. हे झाड पण देते गुलबक्षी सायंकाळी. मस्त चालेल.
नाही लावता येते ना.
हम्म, हम्म. छोटे छोटे पण आहे. हां दे. हम्म. छोटे छोटे पण आहे, दाखव.
हे काय
हम्म, मस्त ग.
म्हणजे राहतील का जायपर्यंत?
हो राहील ना. हम्म. काकी चालला हो?
येस.
आता येवा.
हा ये.
या ना, मी आले की या तुम्ही.
हो, पण तू कधी येतेस जातेस ते कळत पण नाही मला.
<laughs> मी हाक मारेन तुम्हाला दिसलात की.
<laughs> हे हे काय गुलबसनी नेतेस की? हा, न्या.
गुलबक्षी हो, मैत्रिणीला पाहिजे.
हो, घेऊन जा.
हम्म. मैत्रिणी खवळ्या घेऊन चालले.
कढीपत्तो
कढीपत्तो पण चालले घेऊन.
काय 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 तर घेऊन जा.
हम्म. हम्म.
ठेवू नको आमच्याकडे.
<laughs> होय होय. भाजी कुठली कुठली आहे ग?
जा जेवण येत आधी.
हिरवा माठ आणलाय ना? हा.
जेवण येत आधी.
हो, रिक्षाच करते.
मग तो आला काय यांना आहे काय बघ
हिरवा माठ बोलवते, थांब त्याला.
बघ.
हा, हे रुपालीसाठी खोबरं, घरची भाजी, लाल माठ आणि हिरवा माठ.
मस्त मस्त बाई.
हम्म.
असलेले असते ते होतेच ना बिया पडलेले ते रुजून आले.
तुम्ही पाहू शकता इथे ना कारली आलेली आहे आणि बऱ्याच दिवसांपासून मी आल्यापासून आहे, पण ती मी राखून ठेवली आहे, कारण रुपालीला सांगितलं तर ती मला म्हणाली की माझ्यासाठी मस्त आपल्या शेतातली कारली घेऊन ये.
आयता आयता काय
तर बाबांनी या बिया इकडे टाकल्या होत्या, तर आलेली आहेत यावेळी.
बरोबर काय
एक हे कारलं बघा, हे पिकलं आता, या हे पिकल्यानंतर मग याच्या पुढे बिया उपयोगी पडतील ना आई?
हम्म.
बिया पडते.
हा, बिया पडतील दुसऱ्या कारल्याची वेळ. तर ही आपण कारली काढूया. आई, ही कच्ची नाही आहेत ना कारली?
नाही हे
तयार आहेत ते.
तयार आहेत.
कच्ची कशी आहे?
तयार झाली आहे.
हो
काढलेली आठ दिवस राहिली तर ती मला
मोकळी नाही.
हा, मग ती जायचं म्हणून मी ठेवली.
पाहिजे मला पाहिजे का म्हणून ठेवले.
एक, दोन,
रामभाजी केली असती.
हे तीन, तीन कारली अजून इकडे झाडात लपले
ते बघा आहेत.
हा बघ पुढे.
ग.
मस्त
ते बघ,
हा आयता
मोठी मोठी आहेत.
मोठी मोठी आहेत.
आयता काढ.
ते बारका पण काय
थांब, चार अजून कुठे आहे
वरती पण एक आहे बार
बघ अजून का? हा आहे बघ, इकडे आहे बघ, झाडात लपले बाई बघ.
बारका बघ.
पाच.
मोडून नको टाकू, वेल नको मोडू.
वेल मोडू नको.
नीट अलगद काढा, नाहीतर मग ते वेली
अच्छा अच्छा, असं आहे काय? वेल नाही मोडली मी.
हा ते ते पण काढ बारका.
परत असतील ना फुलं.
कुठे?
हे बघ
हे लहान आहे,
काढा ते.
असू दे, काढ काढ दोन होते
तिकडे एकदम लहान पण आहे, ते नाही काढायचं.
ते नको.
हे बघ, हे बघ, हे येतंय बघ.
बस बस झाली, बस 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 झाली या परवा
अगं त्या दोन चार याची केवढी तरी भाजी होईल.
नाही, याच्यातली दोन माझ्यासाठी ठेवणार आम्ही <laughs> आणि तीन रुपालीला देते.
बस चार पाच
ही एवढी आहे ते कारली.
बस.
हम्म, बस झाली.
ताजी ताजी.
हम्म, ताजी ताजी मस्त.
ही व्हाईट वाली एवढी क- हे नाही लागत, कडू नाही लागत.
हम्म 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 पिकलेले लिंबू.
झाडावर पण ना पिकलेली.
हम्म हम्म. तुम्ही पाहू शकता हे लिंबू असं बघताना असं वाटतं की संत्रे आहे. आणि मागच्या वेळेला मी व्हिडिओ बनव बनवला होता. तर हे आता लिंबू घेऊन चालले. आणि जी जी माझी मायेची माणसं आहेत, जी प्रेमाची माणसं आहेत, त्यांना हे मी देणार, माझ्या नातेवाईकांना. रुपालीला पण घेऊन जाते. एड लिंबू म्हणतात त्याला.
रुपालीची टाकली आहेत दोन, टाकली आहेत दोन,
आणि रुपालीला देण्यासाठी रुपालीची बॅग वेगळी केलेली आहे, ती टाकली आहे. आणि हे मी बाकीचे, माझी बहीण वगैरे पण आहे ना, मामा मामी, त्यांना घेऊन जाते.
तिच्यात दोन टाकली आहेत रुपालीच्या त्याची पण माती नाही.
टाकली ना? अच्छा, ह्याच्यात चेंडा कापून टाकते. चेंडा नाही, काय म्हणतात ते, बुंदा.
ए मुळा पण देऊ काय
हा दे.
त्याच्यात बस.
आली ती
काप काप.
मग गीताला दुसरी पिशवी हवी.
कोयत्याला पाणी झालं. नाही तर ती हे आहे, आज झाली नाही, एवढीच झाली, पहिलीच आहे, पोळी आहे. झाली तेवढी काढली काय.
गीता पण करीत ना जरा भाजी.
हम्म.
देऊया पिशवी.
हे काय.
लिंबू पण ना, लिंब मस्त तिची भेट तयार झाली आता.
रंजनाला द्या लिंब.
हा देते, सर्वांना देते. तर आता मी निघालेले आहे मुंबईला जायला. आई माझी चल आई, बाय बाय. गावी येताना खूप मज्जा वाटते, पण मुंबईला जाताना मात्र पाय जड होतात. गावचा नजारा डोळ्यात साठवून आता चालले मुंबईला. आठ दिवस निसर्गाच्या सानिध्यात मोकळा श्वास घेतला होता. आईच्या हातचं चविष्ट जेवण चाखायला मिळत होतं. या सर्व गोष्टी सोडून जाताना खरंच दुःख होतं, पण काय करणार, निघावंच लागणार होतं. आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. भेटूया पुन्हा पुढच्या प्रवासात, तोपर्यंत बाय.